फार पूर्वी मी आले होते शिरूर कासारमध्ये, कारण शिरूर कासारचा उल्लेख नेहमी विधिमंडळात होतो आणि त्याच्यामध्ये इथे काही असणारे रस्ते किंवा प्रकल्प त्या पार्श्वभूमीवरती इथे मला बराचसा 5-6 वर्षांमध्ये फरक दिसला. थोडी घरं व्यवस्थित झालेली आहेत, त्याचबरोबर रस्त्यांची कामं चाललेली आहेत आणि शिरूर कासारमध्येच पिंपळनेर या तालुक्यात असल्यामुळे तिथे गौरी पालवे-गर्जे यांचा जो दुर्दैवी मृत्यू मुंबईमध्ये झाला, आत्महत्या झाली, त्यांच्या त्या पार्श्वभूमीवरती तिचे आईवडील त्यांच्या कुटुंबियांना भेटण्यासाठी म्हणून मी आले होते. त्यांची पण मी भेट घेतलेली आहे. विशेषतः काही त्यांना मुद्दे पुरवणी जबाबामध्ये द्यायचे होते आणि ते देत असताना ते पोलिसांनी घेतले नाही आहेत का त्याची प्रत्यक्षात दखल घेतलेली आहे याची त्यांना कल्पना नव्हती आणि त्याच्यामुळे मी पोलिसांशी बोलले आणि मुंबई पोलिसांशी बोलून त्यांचे जबाब घेण्यासाठी लवकरच म्हणजे पुढच्या 2-3 दिवसामध्ये ते मुंबईला जाणार आहेत. पोलीस संबंधित जे पोलीस अधिकारी आहेत, IO आणि त्यांचे DCP यांच्या उपस्थितीमध्ये जी जी अतिरिक्त माहिती त्यांच्याकडे आहे ती नोंदवून घेणार आहेत. त्याखेरीज संबंधित आरोपीचे भाऊ आणि बहीण अजय गर्जे आणि शीतल आंधळे यांना सुद्धा अटक करावी अशी त्यांची मागणी आहे, कारण त्यांच्यासमोर बऱ्याच वेळेला मारहाण झालेली होती आणि त्यामुळे त्या संदर्भामध्ये या घटनेची काय कारणमीमांसा आहे ही सुद्धा स्पष्ट होणं गरजेचं होतं. त्याखेरीज मी उपसभापती आहे, पण एक आई पण आहे आणि त्यामुळे मला इथे सांगावं असं वाटतं की अनेक वेळेला गौरीला त्यांनी मारलेलं होतं. तर अशा वेळेला समाजाचा दबाव किंवा आपल्या मुलीच्या संदर्भामध्ये जी घटना घडली तर त्यात कधीतरी तो सारखं सांगायचा प्रत्येक वेळेला की मी सुधारीन, मी आता पूर्वीचं काही तसं वागणार नाही, त्याच्यावर त्यांनी विश्वास ठेवला आणि आता पुढच्या काळामध्ये सक्षम असे सरकारी वकील मिळावेत या दृष्टीने मुंबई पोलिसांशी मी बोलणार आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की ज्याच्यामध्ये प्रामाणिकपणे लढतात असे कुठलेही वकील आम्हाला मुंबईच्यामध्ये तुम्ही मिळवून द्या. तर माननीय Devendra Fadnavis, माननीय Eknath Shinde, त्याचबरोबर आपल्या महाराष्ट्राच्या पोलीस महानिरीक्षक रश्मी शुक्ला आणि या विभागाचे परिक्षेत्राचे जे महानिरीक्षक आहेत त्या सगळ्यांशी बोलून मी मुंबईमधले चांगले सरकारी वकील त्यांना मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार आहे. पोलिसांना पण मी तशा सूचना दिलेल्या आहेत. त्याचबरोबर जे अजून लोक संशयित ताब्यात घ्यायचे असतील तर त्यांचीसुद्धा चौकशी करून त्यांना अटक करावी हे देखील मुद्दा सांगितलेला आहे. याखेरीज 2 निर्देश मी मुंबई पोलिसांना दिलेले आहेत. एक जे सांगितलेलं आहे त्यामध्ये काय तपास चालला आहे याची माहिती पत्रकारांना वेळेवरती पाहिजे असते आणि जी माहिती आरोपी गैरफायदा ज्याचा घेतील किंवा त्याच्या आधाराने अजून गैरसमज पसरवतील अशी माहिती देताना अडचणी असतात. तर या पार्श्वभूमीवर तांत्रिकदृष्ट्या काय चाललंय, कसा तपास प्रगतीपथावर आहे या दृष्टिकोनातून पोलिसांनी मधून मधून एक दोन एक दोन दिवसांनी बुलेटिन काढावं की जेणेकरून पत्रकारांना व्यवस्थित माहिती मिळेल, जेणेकरून अनधिकृत माहिती, अर्धवट माहिती, कोणीतरी काहीतरी बोललेलं विषयाशी संबंधित नसलेली व्यक्ती त्यांनी सांगितलेली माहिती अधिकृत नसली तरी बातमी म्हणून छापली दुर्दैवाने जाते. तर त्या दृष्टीने अधिकृत बुलेटिन काढावं आणि नंतर सुद्धा हा खटला चालेल तर बऱ्याच वेळेला आरोपीचे वकील संबंधित पीडित महिलेवरती बेफाम असे आरोप करत असतात. जसं वैष्णवी हगवणेच्या केसमध्ये आम्ही पाहिलं की तिच्याचवरती काही वेगवेगळ्या प्रकारची दूषणं देत असतात. तर म्हणून त्याबद्दल सुद्धा न्यायालयाने चांगल्या प्रकारने काम करण्याच्यासाठी उपयुक्त व्हावं म्हणून जेव्हा खटला चालेल, उभा राहील, त्यावेळेला सुद्धा तो इन कॅमेरा चालवण्याची विनंती पोलिसांनी करावी, जेणेकरून रोज तथ्य काय होतंय ते बरोबर पत्रकारांना कळेल, परंतु त्याच्या पलीकडची पीडितांच्या जखमेवरती अजून मीठ टाकणारी जी दूषणं दिली जातात त्याच्यापासून त्यांचं संरक्षण होऊ शकेल. या कुटुंबाला मी भेटले तर अर्थातच आई आणि वडील दोघेही जण प्रचंड अस्वस्थ आहेत, परंतु त्यांना आतापर्यंत पुढे काय करायचं याच्याबद्दल त्यांच्या मनात थोडी बरेच प्रश्न होते, त्याची उत्तरं दिली. जवळजवळ मला असं वाटतं मी 1.25 तास त्यांचं ऐकून घेतलं आणि मी अनेक बाबतीमध्ये त्यांना मुद्दे दिलेले आहेत. त्यांच्या या प्रश्नावरती आमची लवकरच माजी फडणवीस साहेब, माननीय शिंदे साहेब, माननीय अजितदादा यांच्याशी भेट होईल, त्यांनाही मी भेटणार आहे. आणि या केसच्यामध्ये आरोपी किती उच्चपदस्थ असला तरीसुद्धा हयगय केली जाणार नाही. याच्यापेक्षाही उच्चपदस्थांशी संबंधित असलेल्या केसेसमध्ये महाराष्ट्र पोलिसांनी उपाय केलेले आहेत, कन्व्हिक्शन झालेले आहेत आणि त्या दृष्टिकोनातून इथलेच एक निष्णात वकील ज्यांनी पूर्वीच्या अनेक केसेसमध्ये सरकारी वकील म्हणून काम केलेलं होतं, ते ॲडव्होकेट जंजिरे वकील यांच्याशी पण मी बोललेली आहे. त्यांनी अधिकृतरित्या जरी त्यांना केस दिली नाही, त्यांना ते तशी अपेक्षाही नाही आहे, परंतु या पालकांना मार्गदर्शन करण्याच्या कामात मी पाहिजे तेवढा वेळ देईन आणि कन्व्हिक्शन मिळवण्यासाठी मी मदत करीन असं जंजिरे वकिलांनी मला स्वतः सांगितलेलं आहे. त्याचबरोबर आज इथल्या जवळच्या एका गावामध्ये, मी गावाचं नाव मुद्दाम घेत नाही आहे की जेणेकरून त्याची प्रसिद्धी होईल, पोलिसांनी वेळेवरती पॉक्सोची केस नोंदवून घेतली नाही अशी एक तक्रार होती. त्या संदर्भात मी पोलिसांशी बोललेले आहे आणि मी त्यांना सांगितलं की ज्यावेळेला उशिरा पालक येतात तर त्यांना जाब वगैरे नका विचारू, पण त्यांना प्रेमाने हळुवारपणे हे विचारा की तुम्ही उशीर का झालेला आहे तुम्हाला, हे कारण विचारा, मग दबाव होता का अजून काही होतं आहे आपल्याला कळेल. त्याखेरीज त्या गावामध्ये महिलांविरोधी जो हिंसाचार होतो त्याबद्दलचे कायद्याची माहिती आणि पॉक्सो कायदा हा कशासाठी असतो याची माहिती देण्यासाठी म्हणून गावामध्ये एखादी बैठक ग्रामस्थांची घ्यावी, जेणेकरून त्या ग्रामस्थांच्या बैठकीमध्ये त्यांना माहिती आणि महत्त्व कळेल की अशा प्रकारच्या केसेस नोंदवलं जाणं कसं गरजेचं आहे. वेळ पडल्यास ग्रामसभा घेण्याचे सुद्धा निर्देश मी आचारसंहिता संपल्यावरती देईन की जेणेकरून ग्रामस्थांच्याकडून कुठलाही दबाव आणला जाऊ येता कामा नये या सगळ्या प्रक्रियेमध्ये, या दृष्टिकोनातून प्रयत्न झाले पाहिजेत. आणि पॉक्सोच्या केसेस नोंदवताना जी दिरंगाई होते त्याचा परिणाम त्या मुलींच्या मनावर, पालकांच्या मनावरती वेगळा होतो आणि म्हणून भारतीय न्याय संहितेमध्ये BNSमध्ये आता बऱ्याच सूचना दिलेल्या आहेत. त्याच्यामध्ये दर महिन्यात काय प्रगती व्हावी हे त्या मुलींच्या पालकांना कळवावं अशी देखील तरतूद आहे, त्याचीसुद्धा माहिती मी त्यांना दिलेली आहे. सचिन जाधव तिथले PI माझ्याबरोबर या सगळ्यामध्ये होते आणि आत्ताच नुकतंच 25 तारखेपासून संपूर्ण जगामध्ये महिला हिंसाचार विरोधी दिनाचे मोहीम 10 डिसेंबरपर्यंत चालणार आहे. त्याच्यामध्ये आमच्या Shivsena महिला आघाडी आहे, स्त्री आधार केंद्र आहे, बऱ्याच संस्था सहभागी आहेत. तर त्याचा एक भाग म्हणून सुद्धा प्रत्यक्ष कृती इथे करण्यासाठी मला त्यांच्या कुटुंबियांना, गौरीच्या कुटुंबियांना मी भेटले आणि पॉक्सोच्या संदर्भात सुद्धा मी पाठपुरावा केलेला आहे. आणि बीड.